शिवाजी महाराज की जय. आवाज कोणाचा? शिवसेनेचा. आवाज कोणाचा? शिवसेनेचा.
हिंदू हृदय सम्राट सर सेनापती बाळासाहेब ठाकरेंचा. हिंदू हृदय सम्राट सर सेनापती बाळासाहेब ठाकरेंचा. अरे पूल आमच्या हक्काचा, पूल आमच्या हक्काचा. अरे कोण म्हणतो बांधत नाही? कोण म्हणतो बांधत नाही? अरे सर्वसामान्य शेतकऱ्यांच्यावर अन्याय करणाऱ्या सरकारचा, सर्वसामान्य शेतकऱ्यांच्यावर अन्याय करणाऱ्या सरकारचा,
प्रशासनाचा. आवाज कुणाचा? उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, आदित्य साहेब तुम आगे बढ़ो, शेतकऱ्याचं नुकसान करणाऱ्या प्रशासनाचा, शेतकऱ्याकडे दुर्लक्ष करणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्याचं उत्पादन मारणाऱ्या सरकारचा.
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
तर आज हे जे नेमकं आंदोलन केलेलं आहे दुधाची समाधी देऊन, तर हे आंदोलन करण्याच्या मागे भडगाव पुलावरची नेमकी मागणी काय होती तुमची?
भडगावचा पूल 1960 साली इथं जो उभारला, त्यानंतर ज्या ज्या वेळेला पूर परिस्थिती उद्भवते त्यावेळेला भडगाव पूल खाली जातो आणि भडगाव पूल एकदा खाली पाण्याखाली गेला की पलीकडच्या शेतकऱ्यांची पूर्णपणे वाहतूक थांबते, शेतकऱ्यांचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. आणि अशा वेळेला खरं बघायला गेलं तर महाराष्ट्रभर नव्हे तर देशभरामध्ये मोठे PWDचे किंवा बांधकाम विभागाचे जे काही प्रोजेक्ट सुरू आहेत, या प्रोजेक्टकडे लक्ष देतेवेळी फक्त लोकांचा पर्यटन आणि फक्त आपला फायदा बघते, शेतकऱ्यांचा फायदा हे सरकार बघत नाही. त्यामुळं आमच्या शेतकऱ्यांचं जे नुकसान होतं त्याच्याकडे यांचं लक्ष जावं शासनाचं, म्हणून आम्ही हे आंदोलन घेतलेलं आहे.
सर, हा प्रश्न जो किती वर्षापासून रेंगाळलेला आहे?
1960 साली या पुलाची बांधणी झाली. दरवर्षी पूर आला की प्रशासन सांगतं की या वेळेला भडगावचा पूल नक्की आम्ही धरणार आहोत. 2-3 वेळेला खरं तर नारळही फुटलेले आहेत. खरं तर माझी तुम्हा पत्रकार मंडळींना विनंती आहे की पलीकडचा निलजी बंधारा असू देत, जे बंधारे आज पाण्याखाली जातात त्या ठिकाणचे नारळ फुटलेत पण काम सुरू होत नाही आणि त्यामुळे याची जाणीव लोकांना व्हावी म्हणून आम्ही हे आंदोलन घेतलं.
भविष्यात सर हे समजा काम पूर्णपणे झाले नाही तर भविष्यात आंदोलनाची दिशा कशा प्रकारे असणार आहे?
पुन्हा जर या पुलावरती पाणी आलं तर पुढच्या वेळेला शिवसैनिक इथं जलसमाधी घेतील, हे मी मुद्दाम जाहीरपणे सांगू इच्छितो.
दूध ओतलेलं आहे, काय सांगाल, शासनाला काय इशारा द्याल?
या ठिकाणी 1960 पासून हा पूल बांधल्यानंतर अनेक वेळा या भडगाव पुलावरती हा पूल पाण्याखाली जातो. शासनाला अनेक वेळा आंदोलनाच्या माध्यमातून असेल, निवेदनाच्या माध्यमातून असेल, सूचना करण्यात आलेल्या आहेत. परंतु या ठिकाणी या शासनानं हा पूल का बांधला नाही याचं परीक्षण करणं सुद्धा गरजेचं आहे. या राज्यामध्ये आणि देशामध्ये अशा पद्धतीचे अनेक रस्ते बांधले जातात, अनेक पुलं बांधले जातात. हा सुद्धा गारगोटीपासून चंदगडपर्यंतचा हा राज्यमार्ग असून या पुलावरती एवढ्या प्रमाणामध्ये पाणी येऊन या विभागाचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान होत असताना सुद्धा शासनानं हे डोळेझाकपणा करून हे पूल बांधलेलं नाही. आणि जर ह्या शासनाचे डोळे उघडायचे असतील तर आम्हाला आज या ठिकाणी प्रतिकात्मक आम्ही या ठिकाणी जे आंदोलन करतोय की या पुलावरती उभं राहून आम्ही आज जे दूध ओततोय ह्याचा आमचा सर्वांचा एक वेगळा विषय आहे की सर्वसामान्य शेतकऱ्याचं जे कुटुंब चालण्यासाठी जे उपजीविकेचं साधन आहे हे दूध आहे आणि हे दूध हे सर्वसामान्य माणसाचं विकलं जात नाही किंवा त्याला बाजारपेठ मिळत नाही आणि म्हणून अशा पद्धतीचा एक प्रतिमात्मक आज आम्ही पुलावरती हे दूध या ठिकाणी ओतून शासनाचा निषेध करतो.
प्रथम मी या केंद्र सरकारचा आणि राज्य सरकारचा तीव्र शब्दात निषेध करतो. निषेध का करतो तर सर्वांच्यासाठी पडलेला प्रश्न हा आहे की हे केंद्र सरकार आणि राज्य सरकार करतंय काय? फक्त फोडाफोडीचं राजकारण आणि स्वतःची सत्ता कसं आणायचं याकडेच फक्त या सरकारचं लक्ष आहे. अनेक योजना राबवायच्या या निवडणुकीच्या तोंडावर आणि आपली सत्ता कसं आणता येईल याकडेच फक्त हे केंद्र सरकार आणि राज्य सरकारचं लक्ष आहे. कुठेही शेतकऱ्यांचा, गोरगरिबांचा, व्यापाऱ्यांचा विचार हे सरकार अजिबात करत नाही. 1960ला हा पूल झालेला आहे आणि वारंवार या पुलावर पाणी येतंय. आज पूरची परिस्थिती निर्माण होण्याच्या आधी हे सरकार काय झोपा काढत होतं काय, हा माझा सवाल या सरकारला आहे. का तुम्ही एवढ्या दिवस प्रयत्न केला नाही? आज कोल्हापूर शहर पूर्ण पाण्यात गेलं आहे, गडहिंग्लजला पूर परिस्थिती निर्माण झाली आहे, पूर्ण महाराष्ट्र पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. तुम्ही याच्या आधी का केला? का वाळू उपसा बंदी तुम्ही उठवला नाही? वाळू उपसा का करू दिला नाही? आज जर वाळू उपसा केला असता तर निम्मी तर परिस्थिती बदलली असती आणि या पुलाखालनं पाणी गेलं असतं, पुलावर पाणी आलं नसतं, असे अनेक पूल वाचले असते जर वाळू उपसा झाला असता तर. तुम्ही वाळू उपसाला का परवानगी दिला नाही? नद्या नाले तुम्ही या पावसाळ्याच्या आधी का स्वच्छ केला नाही? हा माझा या सरकारला सवाल आहे.